उद्धव आणि मी वीस वर्षांनी एकाच व्यासपीठावर एकत्र आलो हो। आहोत जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही अनेकांनाच जमलं नाही आम्हाला एकत्र आणायला ते देवेंद्र फडणवीसांना जमलं अशी मार्मिक टिप्पणी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केली ते शनिवारी वरळी डोम मध्ये आयोजित करण्यात आलेल्या विजयी मेळाव्यात बोलत होते या कार्यक्रमात राज आणि उद्धव ठाकरे या बंधूंचं मनोमिलन होताना दिसलं यानंतर यांनी शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांना संबोधित केले राज ठाकरे ठाकरे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात सन्माननीय उद्धव अशी केली त्यांनी आपले नेहमीचे माझ्या तमाम मराठी माता बंधू आणि भगिनींनो हे वाक्य उच्चारलं राज ठाकरे यांनी म्हटलंय की आज मोर्चा निघायला हवा होता मराठी माणूस सर्व बाजूंनी कसा एकवटतो हे चित्र त्यांना दिसलं असतं पण मोर्चाच्या घोषणेन त्यांनी माघार घेतली असं राज ठाकरे यांनी म्हटलंय सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातानी खरं तर दोघांची भाषणं संपली ना की एकत्र आरोळ्या ठोका खर तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूनी एकवटतो याचं एक या चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खरं तर आजचाही मेळावा हा तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान ओसंडून वाहिलं असतं अख्खं पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून मग आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आत, आतमध्ये येताना आलं परंतु आ, आता काही स्क्रीनवरती मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या हो आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं आता बऱ्याच सगळे चॅनलचे सगळे कॅमेरे तिकडे लागलेत इकडे लागले इकडे लागलेत आता संध्याकाळी सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या मराठीकडे माझ्या महाराष्ट्राकडे वेळावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी ठरलं ना आपलं सगळ्या शेवटी द्यायच्या गोष्टला बसा शांत बसा खर तर हा प्रश्नच अनाठाई होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला आणि हिंदी कशासाठी हिंदी कशा कोणासाठी हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा